मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज सहा जून हा स्वराज्याभिषेक हा दिवस आज आपण आठवतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या राज्यामध्ये असलेल्या वाईट प्रथा, परंपरा यांना मूठ मूठमाती दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावरचा राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. आज आपल्याला आठवतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याचा राज्याभिषेक केला. वाईट प्रथा, परंपरा या सगळ्या गोष्टींचा त्यांनी नायनाट करण्यासाठीच स्वराज्याची स्थापना केली होती. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही कोणी हात लावू नका अशी सक्त ताकीद त्यांनी आपल्या सैनिकांना दिली होती. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा या स्वराज्याची आठवण ही या मातीमध्ये असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये येणं हे साहजिक आहे. राज्य स्थापन करणे आणि प्रदेश जिंकून घेणे हे पैशाच्या बळावरती साम द साम दाम दंड भेद या नीतीचा अवलंब करून हे सगळ्यांना जमतं, परंतु त्याच राज्यात त्याच राज्यातील प्रत्येक जनतेच्या मनावरती अधिराज्य करणं हे प्रत्येकाला जमत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे जनतेचं स्वराज्य होतं, शेतकऱ्यांचं स्वराज्य होतं, प्रजेचं स्वराज्य होतं. आणि म्हणून अशा त्यांच्या या स्वराज्यामध्ये जनता ही खरोखर सुखी होती. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आज राज्याभिषेक दिन खरोखर प्रत्येकाला त्यांच्या स्वराज्याची आठवण व्हावी अशाच त्यांच्या काळातील त्या घटना, जनतेसाठी काढलेल्या मोहिमा खरोखर अतिशय आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. आणि दिनाच्या छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मी विनम्र असं अभिवादन करतो.